आज आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. तर वसुबारस नक्की आपल्याला माहिती आहे का हो, वसुबारस म्हणजे काय असते ते? तर सर्वात आधी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता वसुबारस काय असते ते मी सांगते. वसुबारस म्हणजे वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे एकादशीचा दुसरा दिवस म्हणजेच बारावा दिवस असं म्हणून त्याला एकत्रितपणे आपण म्हणतो वसुबारस. तर या दिवशी काय केलं जातं, तर गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. तर आज इथे गाई वगैरे तर काही नाही आहे, कारण आम्ही राहतो सिटीमध्ये आणि गावाकडे सर्व आहे. तर आज इथे मी रांगोळी काढूनच छान अशी पूजा करून घेतलेली होती. तर आजच्या दिवशी गाईला आणि तिच्या वासराला खूप महत्त्व दिलेलं आहे, कारण त्यांचे म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून आपण त्यांची पूजा करत असतो. तर माझं रात्री एक पार्सल आलेलं होतं फ्लिपकार्टवरून. हे मी जोडवे आणि अंगठ्या ऑर्डर केलेल्या होत्या. तर मी पार्सल ओपन करायच्या आधीच माझ्या मुलांनी ते पार्सल ओपन केलेलं होतं, त्यामुळे त्याचा व्हिडिओ मी घेऊ शकले नाही. पण मी पार्सलमध्ये काय ऑर्डर केलेलं ते तुम्हाला इथे दाखवते. तर अशा पद्धतीचे छान असे जोडवे आलेले आहे. त्यांची क्वालिटी खरंच खूप छान आहे. प्लस ते फ्लेक्झिबल आहे, म्हणजे ते आपल्या पायानुसार ॲडजस्ट होते. जसं खूप छान असल्यामुळे ते मला तर खूप आवडलं होतं, कारण त्याची क्वालिटी तर खरंच खूप छान आहे. तुम्ही अशा पद्धतीचं ऑर्डर करू शकता, नाही तर तुम्ही डी एम करा मला, मी त्याची लिंक तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की शेअर करेल. आणि ह्याची अंगठ्या पण मी अशा पद्धतीचे केलेल्या होत्या. तर खूप छान, खरंच ह्याची क्वालिटी खूपच छान आहे. प्लस ह्याची डिझाईन पण एवढी नाजूक आणि सोबर आहे ना, तर खूप छान वाटेल ते हातामध्ये घातल्यानंतर. तर मी इथं तुम्हाला घालून दाखवली आहे. अशा पद्धतीची छान अशा मस्त त्याची डिझाईन आणि अंगठ्याचं लुक वाटत होतं. तर हेही तुम्ही ऑर्डर करू शकतात. हे सर्व ऑर्डर मी फ्लिपकार्टवरून केलेलं होतं. तर गावाला जायचं आहे म्हणून खूप सारी तयारी करायची होती, कारण उद्या आम्ही गावाला जाणार आहे आणि पहाटे पाच वाजता जायचं आहे. तर घरामध्ये खूप सारे कामं करायचे होते, कारण सर्वच आवरून गावाला जावं लागतं. खूप दिवस म्हणजे एक एक महिना तरी कंप्लीट आपण तिकडे राहतो, त्यामुळे इथलं सर्वच आवरून जावं लागतं. येऊपर्यंत खूप सारं धूळ जमा झालेले असते, कारण रूम बंद असते, पूर्ण वास येतो घरामध्ये. तर त्याआधी सर्व आवरूनच जावं लागतं, म्हणून मी असं सर्व स्वयंपाक करून भांडे वगैरे घासून घेतलेले होते, कारण मला बॅगही भरायची होती आणि फ्रीजही पुसायचं होतं. सर्व आवरून घेतलेलं होतं मी आणि बॅग वगैरे भरायची होती. तर अशा पद्धतीने मी छान असं फ्रीज पुसून घेतलेलं होतं. आणि असे जर छोटे कंटेनर असतील ना तुमच्या फ्रीजमध्ये, तर अजिबात पसारा होत नाही, कारण त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित साहित्य ठेवू शकतात. नंतर मी बॅग भरायला घेतलेली होती. तर अशा पद्धतीने मी साडी वगैरे पॅक करून घेतलेली होती, कारण गावाकडे एक दोन कार्यक्रम होते, जे मम्मीकडे होता आणि सासरी पण कार्यक्रम होते यावेळेस, त्यामुळे मला त्या कार्यक्रमासाठी साड्या घ्यायच्या होत्या आणि त्यांचे ब्लाऊज वगैरे मी शिवून ठेवलेले होते. तर दोन कार्यक्रम काय आहेत हे तुम्हाला मी नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल. तर अशा पद्धतीने मी सर्व साड्यांची पॅकिंग केलेली होती, कारण गावाकडे पण माझ्या ऑलरेडी साड्या आहेत, त्यामुळे इथून जाताना मी जास्त काही असं कपडे वगैरे घेऊन जात नाही. डेली यूजसाठीच कपडे नेत असते मी. यावर्षी मी ड्रेसही नेले होते, कारण फिरण्यात येणार होतं, आम्हाला देवालाही जायचं होतं, त्यामुळे मी ड्रेस वगैरे पॅक करत होते. सर्व खरेदी तर खूप केली होती दिवाळीची, पण दाखवायला वेळच नव्हता, त्यामुळे मी एकही व्हिडिओ इथे कपड्यांचा वगैरे बनवलेला नव्हता. सर्व मुलांसाठी, घरच्यांसाठी आणि माझ्यासाठी खूप सारी यावर्षी मी खरेदी केलेली होती, पण त्याचा व्हिडिओ मी घेऊ शकले नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व पॅकिंग वगैरे करून ठेवलेली होती. एवढे सारे कपडे होते की मुलांची एक बॅग भरलेली होती, नवीन कपड्यांची एक बॅग भरलेली होती, प्लस माझ्याही साड्यांची एक बॅग भरलेली होती. अशा तीन चार बॅगा आमच्या झालेल्या होत्या. मिस्टरांचे कपडे, मिस्टर तर काही थांबणार नव्हते, पण ते आम्हाला सोडून जरी येणार असले तरी पण ते कपडे त्यांची एक बॅग सोबत असतेच, त्यामुळे ते बॅग होती. अशा पद्धतीने मी सर्व साड्या वगैरे घेतलेल्या होत्या, जे कार्यक्रमात मला घालता येणार होत्या अशा पद्धतीच्याच मी साड्या इथून घेऊन चाललेले होते. तर असं पॅकिंग वगैरे मी करून घेतलेली होती. भरपूर कामं पडलेले होते, कारण सर्वच आवरून जायचं होतं आणि दिवसभर हेच माझं आवरायला वेळ जाणार होता, त्यामुळे मी सर्व व म्हणजे आवरूनच घेत होते. अशा पद्धतीने मी सर्व पॅकिंग वगैरे करून ठेवलेली होती. नंतर मला स्वयंपाकही बनवायचा होता संध्याकाळचा. दिवस अख्खा माझा पॅकिंगमध्ये आणि साफसफाई करण्यामध्ये गेलेला होता. तर अशा पद्धतीने मी सर्व आवरून घेतलेलं होतं आणि उद्या पहाटे जाणार असल्यामुळे मला आजच सर्व बाग वगैरे पॅक करून गाडीमध्ये पूर्ण लोड करून ठेवायच्या होत्या. तर सर्व आवरून घेतलेलं होतं. नंतर मी सर्व आजच खाली गाडीमध्ये ठेवून देणार होतो. तर अशा पद्धतीच्या मी बांगड्याही घेतलेल्या होत्या, जे साडीवरती खूप छान लुक देतात. त्यामुळे मी सर्व म्हणजे साडीवर घालणारी ज्वेलरी प्लस बांगड्या अशा पद्धतीने माझे सर्व साहित्य मी इथे पर्समध्ये घेतलेलं होतं. प्लस मी डेली यूजसाठी सनस्क्रीन, फाउंडेशन किंवा जे बेबी क्रीम वापरते तेही इथं मी सर्व साहित्य घेतलेलं होतं. आणि माझं रोजचं जे वापरातलं साहित्य आहे ते सर्वच मी इथं पॅक करून ठेवलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मी माझ्या पर्समध्ये सर्व काही ठेवलेलं होतं. एवढ्या साऱ्या बॅगा झाल्या होत्या आमच्या, प्लस घरी न्यायचं अजूनही काही साहित्य होतं, तर एवढं सारी पॅकिंग आमची झालेली होती. तर आम्ही पटकन अशी खाली गाडीमध्ये लोड करून ठेवलो, कारण पहाटे निघणार होतो तो एवढ्या रात्री परत सामान वाहत बसण्यापेक्षा. आणि अशा पद्धतीने दिवाळीची तयारी झालेली होती. चला तर.